नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. इथं मी एक ब्लाऊज शिवला होता, त्या ब्लाऊज पिसापासून एवढा हा हिरवा कलरचा कपडा उरला होता, त्यापासून आज आपण पानांचे तोरण बनवूया. त्यासाठी मी इथं हे असं कागदापासून कट करून घेतले बघा, त्या आकारचं आपण आता इथं पानं कट करून घ्यायचे आहेत. आता इथे मी फोर फोल्डमध्ये म्हणजे कपडा असा फोल्ड करून घेतलाय, बघू शकता तुम्ही. आणि त्यावरती ते म्हणजे एकाच वेळी चार पानं कट होतील या प्रकारे. त्यावरती चाकनं मी ड्रॉ करून कट करून घेत आहे. तुम्ही सिंगल पण कट करू शकता, पण हे असं काढल्याने लगेच होतंय बघा. ब्लाऊज पीस हिरवा कलरचा होता, त्यामुळे मी इथं पानांचे तोरण बनवत आहे. ब्लाऊज पीसचा वापर करून तोरण. व्हिडिओ पूर्ण पहा. हे अशी पानं मी कट करून घेतले आहेत, पाहू शकता तुम्ही. तुम्ही यापेक्षा मोठा आकार पण घेऊ शकता. आता मी हे अस्तरसाठी घेतला आहे कपडा, हा कॉटनचा कपडा आहे, ती त्याला पण ही अशी पानं कट करून घेते. आता मी कट करून झाल्यानंतर दाखवते बघा. ह्या अशा प्रकारे मी पूर्ण पानं म्हणजे कट करून घेतली बघा. ब्लाऊज पीसचा मी दोन भाग केले होते आणि अस्तरसाठी एक भाग असा कट करून घेतला होता, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. म्हणजे थोडं जाड होण्यासाठी दोन्ही साईडला ब्लाऊज पीस आणि सेंटरमध्ये अस्तर हे असं घेतलं होतं. आणि ते जॉईन कसं करायचं बघा, दोन्ही सरळ बाजू असे जॉईन करून घ्यायचे आणि एका साईडला अस्तर ठेवून घ्यायचं आणि मग शिलाई मारायची. परतल्यानंतर तो अस्तर हा सेंटरमध्ये जातो आणि दोन्ही साईडला ब्लाऊज पीस हा हिरव्या कलरचा बाहेर येतो. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. मी अशा प्रकारे अकरा पानं आपल्याकडे तयार होतील या प्रकारे मी पूर्ण ही अशी कट करून घेतली होती. सात नऊ अकरा असं मी पानांचं ठेवलं होतं, म्हणजे सात किंवा नऊ नाहीतर अकरा अशी मी अकरा पानांचं केलं आहे इथं. आता हे जोडायचं कसं दाखवते बघा मी. दोन्ही चांगल्या बाजू आमोसमोर असं ठेवून घ्यायचं, समोरासमोर सम चांगल्या बाजू ठेवून घ्यायचं, त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. बरोबर ठेवून घ्यायचं, कारण पानाचा आकार यायला पाहिजे त्याला.
तुम्ही त्याच्यामध्ये कॅनव्हासचा वापरही करू शकता. मी इथं अस्तरचा वापर केलेला आहे आणि अस्तरसुद्धा मी हिरवा कलरचाच वापरलेला आहे. आता अशी सिलाई मारून घ्यायची बघा. मी अशा प्रकारे पूर्ण पानं जोडून घेतली होती, तुम्ही बघू शकता. अगोदर पेपर कटिंग केल्यामुळे ही पानं सुद्धा एकसारखी आलेत. मी अशा प्रकारे पूर्ण पाने जोडून घेतली, म्हणजे दोरा कट न करता असं जोडून घेतलंय बघा. म्हणजे हे असं केल्याने खूप फास्ट होते सिलाई. नंतर तुम्ही कट करून घेऊ शकता, जास्त वेळ लागत नाही असं केल्याने. आणि आता त्या पानांना साईडला तुम्हाला एक्स्ट्रा जर कपडा उरत असेल तर थोडाफार असे कट मारून घ्या सर्व पानांना आणि ते मग परतून घ्या. मी सर्व पानं परतायची दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप लॉंग होतो म्हणून. अशा प्रकारे परतून घ्यायचं. तुम्ही असं स्केल वगैरे घेऊन सुद्धा हे असं आतमध्ये सरळ करून घ्यायचं बघा, छान परतून घ्यायचं. अशा प्रकारे मी पूर्ण पानं परतून घेतली. अगोदर शिवून घेतली, नंतर त्यांना साईडनं कट मारून घेतली आणि नंतर पूर्ण पानं एकाच वेळी परतून घेतली. पण मी पानं परतल्यानंतर एका पानाला मी अशी वरती शिलाई मारून बघितली आणि एकाला मारली नाही. पण मी कुठलं छान दिसतंय त्याच्यावरती मग मला शिलाई न मारलेलं छान वाटलं, त्यासाठी मी पानांना वरच्या साईडला शिलाई मारली नाही, कारण ती शिलाई दिसत होती म्हणून मग मी पानांना शिलाई वरती मारली नाही. या प्रकारे पूर्ण पानं कट करून साईडनं बघा थोडे थोडे कट मारून परतून घेतले. ह्या अशा प्रकारे. तुमच्याकडे तर एकदम स्मॉल लेस असेल तर तुम्ही साईडला लावू शकता, पण मला ही अशी प्लेन पानं आवडल्यामुळे मी प्लेनच ठेवली. आणि पट्टीला मी असा ब्लाऊज पीसाचा वापर करत आहे ह्या असे, आणि सेंटरला अस्तरसुद्धा घेतलेला आहे बघू शकता. आता ते जोडायचं कसं बघा.
ब्लाऊज पीस हे सरळ बाजूने घ्यायचं बघा, म्हणजे ते आपण परतणार आहोत. परतल्यानंतर सरळ बाजू वरती यायला पाहिजे अशा प्रकारे घ्या आणि असं पान ठेवून घ्यायचं मध्ये आणि त्याच्यावरती हे असं व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही.
अस्तर हा तुमचा वरती यायला पाहिजे, कारण परतल्यानंतर हा अस्तर आतमध्ये जातो. अशा प्रकारे मी एक पान जोडल्यानंतर एक इंचचा जागा सोडला, त्यानंतर दुसरं पान जोडून घेतलं, परत एक इंच जागा सोडला, एक इंचच्या अंतरावर मी प्रत्येक पानं अशी जोडून घेतली. ब्लाऊज पीसचा कपडा, त्यानंतर पान आणि वरती ब्लाऊज पीस आणि त्याच्यावरती अस्तर. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे जोडून घेतले आहे. अशा प्रकारे मी पूर्ण पानं जोडून घेतली, बघू शकता तुम्ही इथं. आता साईडला सुद्धा हे असं फोल्ड करून शिवून घ्यायचं, कारण परतल्यानंतर तिथं आतमध्ये सिलाई जाते ती. तुम्ही जर प्रत्यक्ष असं काहीतरी शिवायला घेतलं तर तुम्हाला सहज समजू शकतं की कशा प्रकारे शिवायचं. कोणतीही गोष्ट हातामध्ये आल्यानंतर समजते की आपण काय शिवतोय. बघण्यापेक्षा आपण प्रयत्न केलेले केव्हाही चांगले असतात. तुम्हीही नक्की घरात असे म्हणजे प्रयत्न करा, कारण मीही हात हे तोरण पहिल्यांदाच शिवते आणि कुठं असा तोरण मी शिवलेला बघितलासुद्धा नाही. आता हिरवा ब्लाऊज पीस आहे, त्याचा वापर कसा करावा, मग म्हटलं असं तोरण तरी शिवावं. आणि ब्लाऊज पीस हा खूप पातळ होता, त्यामुळे मी काय दुसरं शिवलं नाही. आणि पानांचे छान असं तोरणसुद्धा तयार झालेलं आहे. मी मेजरमेंट सांगू शकत नाही, कारण तुम्ही तुमच्या चौकटीप्रमाणे मेजरमेंट घेऊ शकता, जे वरती आपण पट्टी लावत आहे त्याचं. आणि पानंसुद्धा तुम्ही तुमच्या आकाराने, म्हणजे तुम्हाला लहान मोठं असेल तसं पान तुम्ही आखून घेऊन मग कट करून घेऊ शकता. आता पट्टीवरती बघू शकता तुम्ही, मी असं फोल्ड करून शिवत आहे. तुम्हाला जास्त मोठी असेल तर तुम्ही मोठी घेऊ शकता, मी जास्त मोठी घेत नाही आहे, एक दोन इंचाची घेतली असेल मी. आणि लांबीला सुद्धा आमची चौकट आहे त्याप्रमाणे घेतली आहे मी. आणि हे मी तोरण पहिल्यांदाच शिवत आहे, ह्याच्या अगोदर मी शिवलेलं सुद्धा नाही. कपड्याचे तोरण मी पहिल्यांदा शिवत आहे. उलनचे विणून करतात ते येते मला, पण हे असं मी पहिल्यांदाच ट्राय करते बघा.
तुम्हाला जर त्या पानावरती लेस लावायचं असेल तर तुम्ही लेस लावू शकता, एकदम छोटी लेस असते ती लावू शकता. मी इथं फक्त पट्टीला आता माझ्याकडे लेस आहे इथं लावून घेते बघा. या प्रकारे पानं तयार आहेत, एकदम छान दिसत आहे. ही अशी आता मी लेससुद्धा लावून घेते.
मी इथे पट्टीचा कलर पण म्हणजे पानांच्या वरती कलर गोल्डन कलरचा वापर केलेला आहे आणि लेससुद्धा हा गोल्डन कलरचा आहे. जे माझ्याकडे अवेलेबल होतं त्याचाच उपयोग इथं करत आहे मी, त्यामुळे व्हिडिओमध्ये दिसू शकत नाही झालं आहे. प्रत्यक्ष बघितल्यावरती हे दिसायलंय, व्हिडिओमध्ये थोडंसं दिसत नाही झालंय. मी अशा प्रकारे चारी बाजूला सुद्धा लेस लावून घेतला वरच्या पट्टीला आणि सेंटरला मग थोडी लेस पण मी थोड्या अंतरावरती अशी लावून घेतली, बघू शकता तुम्ही. आणि साईडला असं खिळ्यांना लावायला सुद्धा दोन्ही बाजूला लावून घेतलेलं मी. मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, कारण माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता मी इथे चौकटीला लावून दाखवते बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्हीही घरी नक्की बनवा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.